तालुक्यातील देवराष्ट्रे येथील यशवंत कवी संमेलन हे स्त्री भ्रूण हत्येवर प्रहार करणारं ठरलं. तर माजी उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण यांना त्यांच्या जन्मगावी अभिवादनही करण्यात आलं. आधुनिक नवमहाराष्ट्राचे शिल्पकार, भारताचे दिवंगत माजी उपपंतप्रधान, माजी संरक्षण मंत्री, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जन्मगावी विविध उपक्रमांनी अभिवादन करण्यात आलं. यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या खानापूर तालुक्यातील देवराष्ट्रे येथील जन्मघरी झालेल्या कवी संमेलनात जिल्ह्यातील म्हैसाळ येथील संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेल्या स्त्री भ्रूण हत्या प्रकरणाचे पडसाद उमटले. अनेक कवींनी आपल्या कवितेतून स्त्री भ्रूण हत्येवर प्रहार केला. संमेलनात शेतकरी आत्महत्या, दुष्काळ, आतंकवाद, नोटाबंदी या विषयाला स्पर्श करीत राजकीय विडंबनाने संमेलनात चांगलीच रंगत भरली. ज्येष्ठ विडंबन कवी नारायण सुमंत यांच्या अध्यक्षतेखाली तिसरे यशवंत कवी संमेलन पार पडले.
स्वारी भानावर आली, हे उरात होतय धडधड स्वारी भानावर आली. बारमंदीच कळलं राती मन नोटाबंदी झाली. लई बधीर झालू या आणि अधीर झालू या आणि गळ्यातली चेन काउंटरवरती ठेवून आलो या. ठेवून घरात नोटा खिशात टाकून आलो या. आणि बळतोय चिंग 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 अट्ट चिंग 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 अट्ट चिंग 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 बळतोय चिंग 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 अट्ट चिंग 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 अट्ट चिंग चिंग चिंग.
आधुनिक महाराष्ट्र शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण साहेब यांची देवराष्ट्रे ही जन्मभूमी आहे आणि बारा मार्च हा त्यांचा जन्मदिवस. या जन्मदिवसाच्या निमित्तानं गेले तीन वर्षापासून या ठिकाणी यशवंत कवी संमेलन भरवलं जाते. गेल्या तीन वर्षापूर्वी मराठवाड्यातून देवराष्ट्र ते महाराष्ट्र अशी दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आधार देण्याच्या दृष्टिकोनातून निर्धार यात्रा या ठिकाणून निघाले होते आणि त्यावेळेलाच प्रभाकर साळेगावकर, सत्यप्रेम लगड आणि तिथले जे त्यांचे सहकारी कविवर्य यांनी या ठिकाणी कवी संमेलन सुरू करण्याच कवी संमेलन सुरू करण्यात आलं. या कवी संमेलनाची सुरुवात पुन्हा तिथून पुढे प्रतिवर्षी सुरू ठेवण्याचं काम आम्ही यशवंतराव चव्हाण ग्रामविकास प्रबोधिनी, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान आणि कडेगाव तालुका खानापूर साहित्य परिषदेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. यंदाचं कवी संमेलनाचं हे तिसरं वर्ष होतं.